असे म्हणतात की चांगले असणे किंवा वाईट असणे हे व्यक्तीच्या प्रवृत्तीवर अवलंबून असते. परंतु प्रश्न असा आहे की का कोणी चांगला किंवा वाईट असतो? यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगला माणूस कसे बनावे. आज सर्वत्र वाईटच वाईट गोष्टी आहेत. दंगे, लढाया, खून, गुन्हेगाराशी संबंधित बातम्यांची कमी नाही. याचे मूळ कारण म्हणजे माणसाचे वाईट असणे. जेव्हा माणसाची प्रवृत्ती वाईट होते तेव्हा जग पण वाईट लोकांनी भरून जाते. आज गौतम बुद्धांच्या या कथेतून आपण जाणून घेऊ की का आणि कसे कोणी वाईट बनतो आणि वाईट कामे करतो आणि तसेच आपण चांगला माणूस कसा बनू शकतो. वैशालीच्या जवळ एका गावात बिरजू नावाचा एक खूपच हुशार चोर राहत होता. संपूर्ण गावाला त्या चोराबद्दल माहीत होते, परंतु तरीही कोणी त्याला पकडू शकत नव्हते. त्या चोराने आपले संपूर्ण जीवन चोरी करण्यात घालवले. इतकेच नाही, आसपासच्या गावात आणि शहरामध्येही त्याच्यासारखा कोणताही चोर नव्हता. बिरजू चोराचा एक मुलगा होता, ज्याला तो आपल्यासारखाच हुशार चोर बनवायचे होते. त्यामुळे तो आपल्या मुलांना नेहमी सांगायचा की कधीही कोणत्याही साधू किंवा संन्याशाच्या उपदेशाला ऐकू नकोस. जर कोणी काही बोलत असेल तर आपले कान बंद कर आणि तिथून निघून जा. बालपणापासून त्याचा मुलगा आपल्या वडिलांकडून याच गोष्टी ऐकत आला होता, ज्यामुळे या गोष्टी त्याच्या मनात बसल्या होत्या. कारण बालपणात आपल्याला जे काही शिकवले जाते किंवा सांगितले जाते ते आपल्या मनातून लवकर जात नाही. अशा प्रकारे मोठा होऊन तो मुलगाही आपल्या वडिलांप्रमाणेच हुशार चोर बनला. एके दिवशी त्याचा लोभ वाढला आणि तो राजाच्या महालात चोरी करण्याच्या उद्देशाने निघाला. तेव्हा रस्त्यात त्याला लोकांची गर्दी दिसली. त्याने पाहिले की लोक कोणा संन्याशाच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेत आहेत. खरं तर तो संन्यासी म्हणजे गौतम बुद्ध होते. चोर साधू संन्यासापासून दूर राहायचा, कारण त्याला आपल्या वडिलांकडून ही शिकवण मिळाली होती. पण भगवान बुद्धांना पाहून तो त्यांच्या दिशेने आकर्षित झाला. याचे कारण म्हणजे प्रथमच त्याला एखाद्या तेजस्वी व्यक्तीचे दर्शन झाले होते. अचानक त्याला वडिलांचे बोलणे आठवते, साधू संतांपासून दूर राहावे. चोर विचारात पडतो की संन्यासीकडे जावे की चोरी करण्यासाठी पुढे जावे. अचानक त्याच्या मनात हा प्रश्न येतो की शेवटी वडील साधू संतांपासून दूर राहण्याचे का म्हणत होते? याचे उत्तर जाणून घेण्यासाठी चोरही लोकांच्या मध्ये बसतो आणि भगवान बुद्धांचे उपदेश ऐकतो. भगवान बुद्ध लोकांना खोटे बोलण्याचे, अपयश आणि विश्वासघाताबद्दल सांगत होते. उपदेश संपल्यानंतर सर्व लोक आपापल्या घरी जातात आणि चोरही चोरी करण्यासाठी महालाच्या दिशेने पुढे जातो.
पण संपूर्ण रस्त्यात तो हेच विचार करत असतो की का नाही एकदा त्या संन्याशाच्या उपदेशामध्ये सांगितलेल्या गोष्टींना मानून पाहावे. अशा प्रकारे तो चोरी करण्यासाठी महालाच्या भिंतीवरून उडी मारण्याऐवजी महालाच्या द्वारातून आत जातो. त्याला पाहून महालाचे द्वारपाल त्याला थांबवतात आणि आत जाण्याचे कारण विचारतात. चोर म्हणतो, मी चोर आहे आणि महालात चोरी करण्यासाठी जात आहे. द्वारपाल त्याच्या बोलण्यावर हसतात आणि म्हणतात, नक्कीच हा महालाचा सेवक किंवा नोकर असावा आणि आमच्यात चेष्टा करत असेल. असा विचार करून ते त्याला महालाच्या आत सोडतात. महालात आत गेल्यानंतर चोर तिजोरीजवळ पोहोचतो, ज्यात खजिना असतो आणि तिजोरी तोडून धन आणि दागिने पिशवीत भरतो. चोर पाहतो की महालाच्या स्वयंपाकघरात काहीच नाही, सर्व लोक झोपलेले आहेत. चोराला खूप भूक लागली होती, म्हणून तो स्वयंपाकघरात जाऊन पोटभर जेवतो. यानंतर चोर तिथून निघून जातो. तेव्हा त्याला बुद्धांच्या उपदेशातील दुसरी गोष्ट आठवते की ज्याचे मीठ खाल्ले त्याच्याशी कधीही विश्वासघात करू नका. चोर विचार करतो, मी या महालाचे मीठ खाल्ले आहे, अशा स्थितीत त्यांचे धन चोरी करून मी त्यांच्याशी विश्वासघात कसा करू शकतो. त्यामुळे चोर चोरलेले धन स्वयंपाकघरातच ठेवून निघून जातो. महालातील एका व्यक्तीला चोर दिसतो आणि तो आवाज करतो, ज्यामुळे महालातील लोक चोराला पकडतात आणि त्याला राजाजवळ घेऊन जातात. राजा चोराला विचारतो, जेव्हा तू चोरी केली होतीस तेव्हा ती सोडून का निघून जात होतास? चोर म्हणतो, एका संन्याशाच्या उपदेशामुळे मी ते सोडून बाहेर जात होतो. चोराच्या बोलण्यामुळे राजा प्रभावित होतो आणि त्याला म्हणतो, जर तू असे उपदेश बालपणापासून ऐकले असतेस तर तू कधीही चोर झाला नसता. हे सांगून राजा त्या चोराला कोणतीही शिक्षा देत नाही आणि सोडून देतो. पण राजा त्याला सांगतो, एक गोष्ट लक्षात ठेव, योग्य संगत आणि योग्य उपदेशामुळेच व्यक्ती चांगला माणूस बनतो. कारण चोराला बालपणापासूनच त्यांच्या वडिलांनी चांगल्या संगतीपासून दूर राहण्याची आणि साधू संन्यासाचा उपदेश न ऐकण्याची शिकवण दिली होती आणि चुकीचे उपदेश मिळाल्यामुळेच तो वाईट व्यक्ती म्हणजेच चोर बनला. म्हणूनच म्हणतात, संगत आणि उपदेश व्यक्तीचे जीवन बदलतात. मित्रांनो, ही कथा छोटी आहे पण आजच्या या वास्तविक जीवनासाठी खूप उपयुक्त आहे. जर या कथेतून तुम्हाला काही प्रेरणा मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि अशा कथांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.